नमस्कार. मार्च महिना दुसरा आठवडा सुरू होताच राज्यात तापमान वाढत होताना दिसत असून राज्यात पहाटेच्या वेळी गारवा जाणवत आहे, तर दुपारी उन्हाचा कडाका जाणवत आहे. राज्यात येणाऱ्या काही दिवसामध्ये तापमानात आणखीन वाढ होण्याची शक्यता आज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार आजपासून तीन ते चार दिवसात महाराष्ट्रात किमान आणि कमाल तापमानामध्ये वाढ होण्याची शक्यता असल्यामुळे यामुळे उकाडा वाढणार आहे. पुणे हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुढील तीन ते चार दिवसात महाराष्ट्रात कमाल आणि किमान तापमानात दोन ते तीन अंशांनी वाढ होऊन पालघर, ठाणे, मुंबई या भागामध्ये उन्हाळा जास्त तीव्र होणार दिसत असून दुपारच्या वेळी घराबाहेर न पडण्याचा सल्ला नागरिकांना देण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्रातील अकरा ते तेरा मार्च काही भागात कोकण परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.